जमलेल्या सर्व माझ्या आदिवासी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सर्वप्रथम मी सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि भाषण सुरुवात करण्याच्या अगोदर एकदा मोठ्याने जोहार, जय आदिवासी. तर बऱ्याचशा गोष्टी आहेत की जो आदिवासी समाज आपला कसा पुढे जाईल याच्यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहोत. बरेचसे राजकीय राजकारणातून बरेचसे नेते राजकारण बाजूला सोडून एकत्र येत असतात का आपला समाज पुढे गेला पाहिजे. तर माझे एक सांगणं आहे काय, सर्व पालकांना माझी विनंती आहे की जेणेकरून आपल्या मुलांचे आयुष्य कधीच बिघडवू नका. आपल्या मुलांना शाळा शिकवा, कारण की येणारा काळ आहे ना खूप भीषण आहे. कोण कधी आपल्याला उचलून टाकेल कोणाला माहिती नाही. म्हणून आपल्या मुलांसाठी सर्वांनी खूप काळजी घेणं गरजेचे आहे. शाळेत पाठवायचं, कमीत कमी पंधरावी तर शिकवायचा म्हणजे शिकवायचाच आपला पोरगा, आपला पोरगी, आपली पोरगा, तर समाजासाठी खूप पुढे जाण्यास आपल्याला वाटचाल लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, हे शिक्षण एवढं महत्वाचं आहे ना. मी सध्या मी पण शिकलेला आहे, मला मी आता एक रिक्षा चालवतो, मला जास्त ओळखत नसतील, जास्त मुली आणि बायाच ओळखत असतील, कारण की नवरा सकाळपासून कामाला जातो ना. तर मी एक सध्या रिक्षावाला आहे, चांगली सेवा करतो मी आणि शाळेकरी मुली पण सोडतो मी. इथे चांगलं भाषण, त्यांनी चांगलं नाच काम केला. तर माझं सांगायचे एवढंच आहे की बघा, आपल्या समाजावरती काय अन्याय होतो, कोणी पण येऊन काही पण करून जातो, आपण एकदम ठप्प शांत, याचा कोणालाही राग येत नाही का? तुम्हाला पुढे आणायचं नाही. एखाद्या मुलींवरती, बरेचसे मुलींवरती आपले बलात्कार होतात आणि ज्यावेळेस तो विषय पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेस आपण गप्प, अरे जाऊ दे रे, त्या गावची मुलगी ना, जाऊ दे. आणि हे असंच होत आलं ना, म्हणून याची हिंमत होते. आज जर आपण असेच वागलो तर उद्या उठून आपण आपलं अस्तित्व, सर्व अस्तित्व निघून जाणार आहे आपल्या हातून. कोण आपल्याला वाचवायला येणार नाही.
बरेचसे प्रकल्प आपल्याकडे येतात, आपल्या पोरांना नोकरी मिळत नाही. विचार करा काय भीषण परिस्थिती आहे. कंपन्या, मोठे मोठे उद्योगधंदे येतात, त्याच्यामध्ये तुम्ही जाल, तुमच्या आदिवासीची संख्या केवढी असेल माहित माहिती असेल तुम्हाला? पाच टक्के, पाच टक्के पण नसेल. हा अन्याय नाही तर मग काय? म्हणून विद्यार्थी विद्यार्थ्यांना माझा विनंती आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा, एकत्र या. आता मी रिक्षा चालवतो, आपल्या आदिवासी मुलांना तिकडे मारलं, आता कोणी मारलं ते आपलं सोडून दुसऱ्यांनी मारलं, हिंमत कशी होती यांची? कोणी कसं हो मार मारावं याच्यासाठी काय आपण त्या त्या तिथल्या आदिवासीला मारलं ना, मग आपल्याला राग नाही येत का त्याचा? सर्वांनी विचार करा. आता आज जागतिक आदिवासी दिन म्हणून आपण सर्वजण एकट एकत्रित का एकत्र आणण्याचं काम का करतो? तर आपला जो इतिहास आहे, जे आमच्या बिरसा मुंडांनी घडवला, राघोजी भांगरेजींनी घडवला, काय अत्याचार झाले असतील त्याच्यावरती, जेलात नेलं, त्यांना मारलं गेलं, कोणासाठी? आपल्यासाठी. का? जमिनीसाठी लढत होता तो, म्हणून त्यांना त्या आपल्या आदिवासी भाषेमध्ये धरती आबा बिरसा मुंडा म्हणतात. त्यावेळेस बिरसा मुंडाला जे चळवळ केली बिरसा मुंडाने, त्या चळवळीमध्ये जो उलगुलान आपण जो शब्द वापरतो ना, तो तो कितीतरी पोलिसांच्या पोलीस चौक्या झाडून टाकल्या, प्राणघातक हल्ले केले कोणी? आपल्या बिरसा मुंडाने. आज जर हे नाही केलं तर हे सर्व अस्तित्व आपलं संपून जाईल. वाटेल तसेच आता या सध्याच्या परिस्थितीमध्ये बघा काय हालत आहे आपली. वाटेल तो येऊन जमिनी ओरबाडतोय आपल्या आदिवासींच्या, कुणाचा पत्ता नाही, कोण काय करेल कोणाचा पत्ता नाही. वाटले जमीन कोणी येवो, कोणाची ही जमीन घ्यायची, मस्त वास्तवात कोणी बोलत नाही ना, तुम्ही कोणी पुढे येत नाही त्याच्यासाठी. आज सांगतो, एखादा प्रकल्प आला तर आपली माणसं काय सांगतात, अरे शासनाचा प्रोजेक्ट आहे, होईलच तो होईलच. अरे आपल्याकडे ताकद असली ना, कोणाची हिंमत पण नाही होत. आज आदिवासी आपल्या इथे आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही, पूर्ण देशभर पसरलेला आहे आपला आदिवासी. आज समजा उद्या उठून आपल्या झारखंडमध्ये जर एखाद्या आदिवासीवरती अन्याय झाला तर सगळा महाराष्ट्र पेटून उठला पाहिजे, सर्व महाराष्ट्र पेटून उठला पाहिजे. का? आपला आदिवासी माणूस आहे तो. आपल्या समाजासाठी आपण झटलं पाहिजे, आपल्या समाजाला एकत्र करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आपल्या जमिनी, आपले जे रूढी, परंपरा, चालीरीती, लग्नापासून स्त्री धवलरी सर्वांना आपण मोठं स्थान दिलं पाहिजे. मोठ्या थाटामाटात लग्न साजरं झाली पाहिजेत. आपल्या ज्या चालीरीती आहेत, ज्या रूढी परंपरा आहेत, त्या आपण टिकवल्या पाहिजे, तर हे सगळं घडेल. ज्या आपल्या आद्य क्रांतिकारकांनी राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, राणी झलकारी या सर्वांनी आपल्या आपला आदिवासी समाजासाठी जो प्रयत्न केला तो आज म्हणून आपण इथे आहोत. आणि सर्व अस्तित्व आपले निसटून गेलं तर आयुष्यात आपल्याकडे आपण कोण? आपल्या पायाखालची जमीन निसटून गेली, आपल्या पायाखालची जमीन जर सटकली तर या धरतीवर आपला अधिकार कोण? तुम्ही आपण सांगतो का मी मूल निवासी आहे, मूल निवासी आहे मी, पण या आपल्या हाताखालची पायाखालची जर जमीन सटकली ना तर तुम्ही मग तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठे स्थान नाही. एवढे बोलून तुम्ही मला सांगतो सतर्क राहा, सावध राहा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जोहार.